नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीने राजर्षी शाहू आदर्श शिक्षक आणि राजर्षी शाहू उल्लेखनीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ इतिहास संशोधक जयसिंगराव पवार होते. यावेळी डॉक्टर प्रशांत जमणे, दैनिक सकाळचे संतोष मिठारी, सौ रुपाली शहा, दीनानाथ कदम, प्राध्यापक अरविंद मानकर, आझम जमादार, गौतम हिरेमठ यांना राजर्षी शाहू विशेष उल्लेखनीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर ज्योती समुद्रे, मिनाज कुर्णे, विजय जाधव, उर्मिला तेली, भाऊ सुबोराटी, मानसिंग दांडेकर, मानसी भोसले, माणिक कागवडे, शुभ्रा झरेकर यांना आदर्श शिक्षकाने पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक डी डी पाटील, न्यूजशाही न्यूज नेटवर्कचे संपादक नवाब शेख यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांनी प्रास्ताविक केले. संस्थेचे सचिव जावेद मुल्ला यांनी संस्थेच्या वाटचालीची माहिती दिली, तर डी डी पाटील यांनी आभार मानले. तर सूत्रसंचालन संदीप मगदूम यांनी केले. तर संयोजन नवाब शेख, चंद्रकांत कांडेकरी, फरीद शेख आदींनी केले. या प्रसंगी पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, डॉक्टर अजित लोकरे यांनी मार्गदर्शन केले. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.
मी त्यांच्या विचारांचा प्रॉडक्ट आहे. तर मी या ठिकाणी आज उभा राहिलो नसतो. माझ्यातून एवढी ग्रंथसंपत्ती निर्माण झाली नसती. कर्मवीर भाऊराव पाटलांनी माझ्या घरी शाळा काढली, माझ्या गावी. त्या शाळेमध्ये मी शिकलो. ती शाळा काढली नसती, त्या काळामध्ये एका बाजूला विटा आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला कुंडल, एवढीच एवढ्याच मोजक्या शाळा होत्या. आपला मुलगा शाळेला पाठवायचा झालं तर एक तर म्हणजे सहा सात मैल दररोज चालायला पाहिजे जाऊन येऊन.
असायची. ह्या तिघात एक समान तत्व होतं. महात्मा ज्योतिराव फुले यांनी मुलींच्यासाठी शाळा काढल्या, पुनर्विवाह, ते स्त्रियांच्यासाठी बरंच काम केलं, सावित्रीबाई फुलेंना खूप पुढं आणलं आणि त्यांनी दाखवून दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ते असे म्हणले नाहीत, संघर्ष करा आणि मग शिका. आणि ही शाहू महाराजांनी हेच तत्व शिक्षण प्रसार, आपली बहुसंख्य जनता दीनवाणी आहे, भेदाभेद आहे, अस्पृश्यता आहे, दलित आहे, गुलामगिरी आहे, अंधश्रद्धा आहे, मानसिक गुलामगिरी आहे, शारीरिक गुलामगिरी आहे. ह्यांना जर ह्यातून मोठं करायचं असेल, ह्यांना जर तोडायचं असेल तर सामाजिक समता ही प्रस्थापित झाली पाहिजे, असं त्यांचं मत होतं. आणि तुम्हाला माहीत आहे स्वातंत्र्य आणि हे कोल्हापूरचे होते ह्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. त्यांनी यासाठी बहुत बरंच काम केलेलं आहे. त्यांनी एकोणीसशे सतरा साली म्हणजे बरोबर एकशे सात वर्षापूर्वी ते पालक आपल्या पाल्यांना शाळेला पाठवणार नाहीत त्यांना महिना एक रुपये दंड. एक रुपये त्यावेळी फार मोठी किंमत आहे, कारण मी लहानपणी एक पैसे बघितले त्यावेळी. तर एक आणि त्यांच्यावर गुन्हाही दाखल केला जाईल. त्यांनी म्हणजे सरंजामदार आहेत, जहागीरदार आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी दहा ते वीस टक्के शिक्षण कर बसवला, जे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स त्यावेळचे. आणि हे त्यांनी मोफत आणि सक्तीचं शिक्षण केलं. नुसतं मोफत आणि सक्तीचं शिक्षण करून थांबले नाहीत ते. त्यांनी काय केलं?
जॉर्जभाई, आपले नवाब शेख, त्याचबरोबर आपले सर्व सहकारी आणि इथं उपस्थित असलेले कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिक, त्याचबरोबर सत्कार मूर्ती. मी अतिशय दोन मिनिटांमध्ये हा माझा माझं भाषण संपवतो, कारण का मला सरांचं ऐकायचं आहे. मी कोल्हापूर जिल्ह्याचा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा प्रमुख, त्याचबरोबर मी सांगरूळ या गावचा कोल्हापूर जिल्ह्याचा पुत्र, शाहूंच्या नगरीतला एक पैलवान, त्याचबरोबर माझ्या राजानं सर्व समाजासाठी जी हॉस्टेल्स काढली त्या हॉस्टेलचा सुद्धा मी अकाउंट ठाण्याचा म्हणजे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगमध्ये शिक राहून शिकून शिकलेला महाराष्ट्रात पहिल्यांदा हा फौजदार आहे सन दोन हजार नऊचा. त्याचबरोबर एक शेतकरी म्हणून एक शेतकरी म्हणून माझ्या राजानं प्रगतशील शेतकरी कसा असावं त्याचं सुद्धा एक उत्तम उदाहरण म्हणून अर्ध्या एकरावरती सुद्धा फौजदार होता येतो याचं सुद्धा याचं सुद्धा मी एक उत्तम उदाहरण आहे. माझ्या राजानं माझ्या कोल्हापूर जनतेबरोबरच करत नाही, पण ज्या राजानं आपल्यासाठी केलं, ज्या मातीत आपल्या आपला इतिहास घडवला त्या मातीमध्ये राहत असताना माझ्या राजांची पुण्याई म्हणून माझ्या हातून जेवढं करता येईल ते मी करतो. आताच सांगितलं की मी भरपूर ट्रॅप्स केले, ते माझं कर्तव्याचा भाग आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा प्रमुख म्हणून काम करत असताना कोल्हापूर जिल्हा हा सुजलाम सुफलाम फक्त ह्या राजांच्या विचारामुळं, त्यांनी घालून दिलेल्या अटी शर्ती नियम यामुळे आज सुद्धा ते सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र असेल. मी मुंबई सतरा वर्षे केली, मुंबईत आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याचं कारण ही संतांची भूमी आहे, ही समाज सुधारकांची भूमी आहे. त्या समाज सुधारकांनी घालून दिलेले नियम आपण सर्वजण कोल्हापूरकर आपण.